सातारा पोलिस दलात वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या सूरज रेळेकर या पोलीस कर्मचाऱ्याकडून शाळकरी मुली व महिलांना आर्थिक शारीरिक व मानसिक त्रास होत असल्याचा आरोप गटाचे संजय गाडे यांनी केला आहे संजय गाडे यांनी माध्यमांशी बोलताना हा आरोप केला आहे वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या सूरज रेळेकर हा कर्मचारी महिलांना व शालेय तसेच महाविद्यालयीन तरुणींना गाडी अडवून विनाकारक नाहक त्रास देत असल्याची तक्रार महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडे काही महिलांनी दिल्याचं सांगत याबाबत पोलीस अधीक्षक सातारा यांना निवेदन दिले आहे सूरज रेळेकर सारख्या पोलीस कर्मचाऱ्यांची जिल्ह्याबाहेर बदली करावी अशी मागणी यावेळी संजय गाडे यांनी केली आहे हाय हाय जिल्हा प्रशासक हाय हाय जिल्हा सूरज रेलेकर नावाचा बरोबर ना सूरज रेलेकर नावाचा ट्राफिक हावला कॉलेज मधल्या मोरोडीला आणि विशेषतः महिला वर्गांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास देतो हॅरेसमेंट करते लज्जा उत्पन्न होणा संवर्दन करतो अशी तक्रार आमच्या महिला आघाडीकडे दाखल केली महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा एकादा सखे महिला आघाडीच्या दुसऱ्या जिल्हाध्यक्षा सुनीता येवले सातारा तालुकाध्यक्षा रोहिणी वाले आणि जिल्हा संघटक आमच्या चंद्रकला कांबळे यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक निवेदन जाहीर केलं ते निवेदन जसपीनला दिलं आणि त्या निवेदनाची प्रत मला दिलेली आहे मुळात हा विषय महिला आघाडीचा आहे महिला आघाडीचं म्हणणं आहे की हा माणूस प्रचंड प्रमाणात भाषे हॅरेशमेंट करतो कधीही ड्रेसवर नसतो महिलांची मुलींची बर तर मुली जाताना अडवायचं त्याच्या खाजगी जीवनात बघायचं खाजगी प्रश्न विचारायचे मग त्याच्या घरचा फोन नंबर मागायचा तुझ्या घरीच का होतो तुझ्या बापाला सांगतो तुझ्या आईलाच सांगतो तर पोरं घाबरून विचारून जातात आता कॉलेज जीवनामध्ये मुली आणि मुलगा हकाल भेदभाव राहिलेला नाही हे यंग जनरेशन आहे आणि यंग जनरेशन आहे त्यांच्या पद्धतीने जीवनाचा आनंद घेत असतात त्याच्यामध्ये इंटरफिअर करण्याचा कुणाला एकवीस वर्ष पंचवीस वर्ष आहेत त्यांना वाटलं कास एन्जॉय करायचं आताच आलेल्या महिला गाडी मला सांगितलं की गेल्या वर्षी होळीच्या दिवशी हा सूरज रेडेकर कास पठारावरती अनोळखी मुरिंगला हाताला तर ओढ त्यांना गुलाब हे रंग लावत होता त्याचं ला। शूटिंग एका मुलाने केली त्या मुलाला मारहाण करून तिच्या मोबाईल मधलं शूटिंग डिलीट केलं पण नशिबानं ते शूटिंग आजही उपलब्ध आहे म्हणजे जे प्रकार घडतात हे प्रकार थांबले पाहिजे अशी महिला आघाडीची मागणी आहे फक्त महिला आघाडीचा आवाज म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणजे मला बोलावं लागतं या कुणाच्याही पोटावरती पाय आमचा हेतू नाही महिला आघाडीचा हेतू नाही महिला आघाडी तर म्हणतात की त्याला सस्पेंड करा, करा। पण तर करा हे महिला आघाडीची मागणी होती मात्र त्यांना मी सूचना केल्या जाण्याच्या पोटावर पाया पाहायला नको त्याच्यामध्ये जर सुधारणा होत असेल तर आपण एक वेळ संधी देऊ एस पी साहेबांना पत्र व्यवहार केलाय त्याच्या बदलीची मागणी केली आमची एस पी साहेबांना विनंती आहे तात्काळ बदली करा नव्हती याची नाही तर महिला आघाडीला आक्रमक भूमिका घेतली आणि सध्याला जिल्ह्याचं वातावरण असं आहे की आंदोलन करते म्हणताय सातारा एस पी हाय काय नाही काय सातारा पालकमंत्री हाय काय नाही काय सातारा पोलीस हाय काय नाही काय मटकावाला आहे चक्रीवाला जोमात आहे जुगारवाला जोमात आहे सातारा पोलीस कोमात आहे अशी भयावह परिस्थिती आहे आज रोजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे अशा महिला वर्गनाचं न्याय भेटला नाही तर ह्या मुख्यमंत्र्याच्या सावत्र बहिणी म्हणून सगळ्या महिला आर पी आयच्या महिला आघाडीस आर पी आयच्या युवक आघाडीस प्राणांत खूप मोशाला याची सगळी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि आरोग्य खात्याची राहील याची नोंद आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांनी घ्यावी आहे जा तर मग लातूर पुणे कोटा कशाला आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी उच्च शिक्षणातील निर्णायक वर्णावरील परंपरा सर्वोत्तम प्रदीर्घानुभवी आय आय टी फॅकल्टी तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी आजच आपला प्रवेश निश्चित करा फोटॉन आहे तर शक्य आहे संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी विसावा नाका माने हॉस्पिटल शेजारी सातारा त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका